मधात बांध असला आणि त्या बांधावर जर चरायला सोडलं त्या बनशा नावाच्या बैलाला, तर तो बैल गवत सोडून घासाला तोंड लावित नव्हता. काय बोललो मी, ध्यान देऊ नाही का? गवत सोडून घासाला तोंड लावित नव्हता. <clears throat> हे कोणाबद्दल बोलू राहिलो मी? नाही, ऐकून राहिले तुम्ही सगळे. विठ्ठल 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 विठ्ठल. रामेश्वर बा कोणाबद्दल चाललंय हे सगळं? पेटी मास्तर बैलाबद्दल चाललं महाराज. बैल जर एवढा नियमात आहे, ऐका, बैल जर नियमात आहे तर मग माणसाने का वागू नये? हा, why not? माणसाने का वागू नये? अरे माणूस जर नियमात वागला, काय बोललो मी, माणूस माझ्याकडे प्रमाण आहे बुवा. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल.
माणूस जर नियमात वागला, काही लोकांनी प्रश्न केला, हो ज्ञानोबा आहे तुकाराम महाराज गप्पा हंता काय, हो सांगा, आम्ही जर नियमात वागलो तर काय फायदा होईल? विठ्ठल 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 विठ्ठल. लक्ष्मी वल्लभ
लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी,
जय हो. टाळ टाळ टाळ.
लक्ष्मी वल्लभ तया जवळी, जवळी, लक्ष्मी वल्लभ तया
जय हो.
देवा परम पूज्य जगी, तो देवा परम पूज्य जगी.
वा, महेश महाराज सारखे त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा तुम्ही एक दादा. वा, तो देवा परम पूज्य जगी. कारण प्रमाण कसं आहे, मोकार नाही चालत ना. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि केवढाही तुर्रम खासला तर मी त्याचं प्रमाण घेत नाही, ते जर मापत नसलं तर. विठ्ठल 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 विठ्ठल. त्याच्यामुळं माहिती काही ठिकाणी तारखी बंद झालेली आहे महाराज. हा, कारण गावातलेच गायक असले समजा गावातलेच, आणि त्याला चौ जर गावात वजन असलं मग त्याला असं वाटतं महाराजांनी आपली स्तुती करावं, महाराजांनी आपले प्रमाण घ्यावं, महाराजांनी असे काही गायक पाहिले मी बीड भागातले, त्यांनी प्रमाण दिल्यानंतर मापतच नाही. माझा विषय चालला संसार दुःख मूळ चोहीकडे इंगळ, विषय संसाराचा दुःखाचा, त्यांनी प्रमाण दिलं ज्या सुखा कारणे. लावायची संगती कशी? विठ्ठल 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 विठ्ठल.
दामपाटी संगती लावायची कशी सांगा ना तुम्ही महाराज. असं जर असेल ना तर अडचण निर्माण येते, मग तिथं माप नाही. मी तुम्हाला गावाच्या नावासहित सांगू शकतो बुवा, मी बोलून गेलो पहिल्यांदा तुम्हाला, कारण इथं खोटं बोललं जात नाही. भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या. पण तुम्हाला सांगू महाराज, तुका म्हणे पतिव्रता त्याची देवावरी सत्ता, फक्त निष्ठावान असलं पाहिजे, कमीच पडत नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, पण आमचे जुने कीर्तनकार सांगत राहते, पण निष्ठा निष्ठी असली तर मग अवघड होतं. काय निष्ठा निष्ठी असली तर अवघड होतं, पण तुमची सत्ता पाहिजे, तुमचा विश्वास पाहिजे, तेवढी श्रद्धा पाहिजे. आणि म्हणून एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम तो देवा परम पूज्य जगी. माणसाच्या जीवनात नियमाची गरज आहे. मग आज एकादशी आहे ना, मग आजचा नियम काय आहे महाराज? एकादशीवर बोललो पाहिजे. विठ्ठल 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 विठ्ठल. मग काय केलं पाहिजे एकादशी दिवशी? तुम्ही सुद्धा काय केलं पाहिजे सुधाकर? भजन केलं पाहिजे, आहे की नाही? का पत्ता खेळला पाहिजे एकादशी दिवशी? का नाईन्टी मारली पाहिजे एकादशीच्या दिवशी? का तंबाखू खाल्ली पाहिजे एकादशी दिवशी? का मांसाहार केला पाहिजे एकादशीच्या दिवशी? काय केलं पाहिजे महाराज? एकादशीच्या दिवशी भजनच झालं पाहिजे. विठ्ठल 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 विठ्ठल. मग तुम्ही म्हणता इतर दिवशी करायचं नाही का? नाही, इतर दिवशी तर करायचंच. काय बोललो मी? इतर दिवशी तर करावंच लागेल. ऐका, पटवून देतो ना, पटवून देतो ना. कपडे तुम्ही नेहमी घालता की नाही? कपडे वस्त्र नेहमी घालतात की नाही? पण दिवाळीच्या दिवशी आवर्जून नवे का घालता? विठ्ठल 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 विठ्ठल. गजन कपडे तर दंपाटी नेहमी घालता ना तुम्ही, पण दिवाळीच्या दिवशी नाही, I want new cloth. हा, सगळ्याला असं वाटतं नवे कपडे पाहिजे का? विशेष आहे ना ते. तसं एकादशीच्या दिवशी भजनच झालं पाहिजे महाराज. काय बोललो मी? भजनच झालं पाहिजे. जाऊ द्या, न नसू द्या तुम्हाला ताल, नसू द्या स्वर, नसू द्या वेडे वाकुडे गाईल.
येईल तैसा बोल राम कृष्ण, बोल राम कृष्ण.
हो महेश महाराज, येईल तैसा बोल. पण ध्यान देऊन ऐका जरा, मी पुढं काय सांगतो महाराज. हे भजन करत असताना येईल तैसा बोल रामकृष्ण, पण कधी ते प्रेमानं असलं पाहिजे. हा, उगा तुला माय माग म्हणतात म्हणून माईक उचलाच चालू भजनात पाहिले मी असे विठ्ठल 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 विठ्ठल. अजिबात नाही, अजिबात नाही. अरे तुमच्याकडे तोल ताल नसू द्या ना, स्वर नसू द्या ना, काही फरक पडत नाही हो, काही फरक पडत नाही. तुम्ही म्हणू शकता मला राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी ओ राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. रात्रंदिवस भजन करा ना. श्री कृष्ण गोविंदू हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंदू हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. रात्रंदिवस भजन करा, विशेष म्हणजे एकादशीच्या दिवशी करा. म्हणून करा टाळी बोला मुखी नाम विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
मग काही लोक प्रश्न करतील, भुजंग महाराज कशासाठी भजन करा? त्याचं पहिलं कारण आहे, ऐका, त्याचं पहिलं कारण असं आहे, भजन हे मोक्षापर्यंत नेतं म्हणून भजन करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कशासाठी भजन करा रामेश्वर महाराज? हो, तुमच्या जीवनात समाधान पाहिजे असेल तर भजन करा. कशासाठी भजन करा? तुमच्या जीवनामध्ये आनंद पाहिजे असेल तर भजन करा. कशासाठी भजन करा? तुमच्या जीवनामध्ये सुखाची जर गरज असेल तर भजन करा. बरं, कशासाठी भजन करा? मुद्दे फक्त लक्षात ठेवा, आणखी नाही परत बोलणार मी. हा, शेवटचा मुद्दा, कशासाठी भजन करा? देवाला आवडतं म्हणून भजन करा. विठ्ठल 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 विठ्ठल. मुद्दे लक्षात आले? मुद्दे लक्षात आले? कशासाठी भजन करा महाराज? हे या शरीराने भजन केल्यानंतर आपण मोक्षापर्यंत जाऊ शकतो ना, ऐका. कारण भजन कशाने होतं? देवी दिला देह, बर, एक येण्याचे शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना येर झारे शिरा पडे, बरोबर. नरदेह निदान लागले हाती उत्तम सार उत्तम गती देवाचे होईन म्हणते ते होते तरीका चित्तीन, बरोबर. बर, शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसुले, शरीर साध्य होये केले, शरीर साधले परब्रह्म. पण कधी याच शरीराच्या माध्यमातून रात्रंदिवस भजन केल्यानंतर मोक्षापर्यंत जातोय ना. काय प्रमाणे तुमच्याकडे? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
तुकोबरायचं म्हणणं असं आहे, रात्रंदिवस मी भजन केलं याच भजनाच्या माध्यमातून. ऐका, मागच्या वर्षी मी जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे, त्याच्यावर चिंतन केलं तर ध्यान देऊन ऐका. आणि मी आज हे बोलतो नाही, ध्यान देऊन ऐका. आणि मी लोकांना आव्हान केलेलं आहे, ज्या गावात मला प्रेमापोटी बोलवले जातं ना, मागचं चिंतन पुढे आलं तर भुजंगाला तारीख द्यायची नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.